जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, आपल्या चॅनेलवर मी तुमचं मनापासून स्वागत करते. समर्थ तुमच्या सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करू देत आणि नेहमी तुम्हाला सुखात, आनंदात आणि हसत खेळत ठेवू देत, ही समर्थांच्या चरणी मनापासून प्रार्थना. समर्थ आप्पास्वारी आणि नानास्वारी यांना वंदन करून आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. भक्तांनो, आज मी तुम्हाला देवासमोर रडल्यावर काय होते हे सांगणार आहे. आपल्या धर्मग्रंथात काय लिहिलं आहे याची सविस्तर माहिती देण्याचा मी प्रयत्न करत आहे. तोच माणूस देवासमोर रडतो ज्याचा भगवंतावर पूर्ण विश्वास असतो. तो बरोबर असतो तरीही तो रडतो आणि त्यालाच आनंदाचे अश्रू म्हणतात. जो खूप दुःखी असतो तरीही तो रडतो. तो प्रत्येक प्रसंगात देवाला आठवतो. त्या व्यक्तीला माहीत असतं की देव उशीर करू शकतो, पण एक ना एक दिवस तो नक्कीच माझी इच्छा पूर्ण करेल. जो माणूस देवासमोर रडतो त्याचे नशीबच बदलते असं म्हणतात. देवाची कृपा त्याच्यावर सुरू होते. त्या व्यक्तीचे काहीही चांगले झाले नाही तरीही देव त्याला मदत करेल असा त्याचा देवावर पूर्ण विश्वास असतो. तो प्रत्येक दुःखात भगवंताचे स्मरण करतो आणि सुखात सुद्धा परमेश्वराला विसरत नाही. त्या व्यक्तीचे मन शुद्ध होऊ लागते आणि त्याच्यामध्ये आध्यात्मिक शक्ती विकसित होते. त्याचे मन भगवंताच्या भक्तीमध्ये गुंतू लागते. जेव्हा कोणीही देवासमोर जातो तेव्हा तो आपले दुःख आणि वेदना त्या परमेश्वराला सांगतो. आपल्या मनातील प्रत्येक गोष्ट देवाला नक्कीच माहिती आहे, कारण तो तर एक आंतरिक आहे, त्याच्यापासून काहीही लपत नाही. माणसाला जेव्हा रडायला येते तेव्हा तो देवाकडे जातो, पण तुमच्या प्रत्येक इच्छा पूर्ण करणे हे देवाचे कर्तव्य नाही. तुमच्या अनेक इच्छा पूर्ण करायच्या असतील तर त्यानुसार तुम्हाला कर्म करावं लागेल. देवाने सुद्धा या पृथ्वीतलावर जन्म घेतला आहे आणि अनेक संघर्ष केले आहेत, कारण सर्व लोकांना जीवन कसे जगावे, जीवनात कसे वागावे हे त्यांनी लोकांना सांगितले. या पृथ्वीला मृत्यूभूमी म्हणतात. पृथ्वीला मृत्यूभूमी असे म्हणले जाते कारण इथे माणूस वेगवेगळ्या प्रकारचे जन्म घेतो आणि मरण पावतो. त्यातून अनेक जातींमध्ये भरकटल्यानंतर अनेक अडचणींवर माणूस जन्माला येतो. प्राणीही खाण्यापिण्याचे काम करतात आणि मुलेही निर्माण करतात, पण माणूस अनेक महत्त्वाच्या शिकवणींसाठी या पृथ्वीतलावर जन्माला आला आहे. आपण या पृथ्वीतलावर मौज मजा करण्यासाठी जन्माला आलेलो नाहीत. या पृथ्वीवर माणूस जन्माला येतो, तो त्याच्या चांगल्या आणि वाईट कर्माची फळे भोगण्यासाठीच येतो आणि तो चांगले कृत्य करतो किंवा कोणत्या तरी देवाची भक्ती करतो. प्रामाणिक अंतःकरणाने जो भगवंताची प्राप्ती करतो, मानवाकडून कोणत्याही सजीवाला हानी पोहोचणार नाही याची जो काळजी घेतो त्याच व्यक्तीला भगवंताची प्राप्ती होते. पण याचा अर्थ असा नाही की कोणीतरी तुमच्यावर हल्ला करत आहे आणि तुम्ही ते शांतपणे सहन केले पाहिजे, कारण देवाने देखील त्याचा प्रचार केला आहे. तुमच्यावर जर कोणी अत्याचार करत असेल तर त्याविरुद्ध आवाज उठवावाच लागेल. अन्याय खपवून घेऊ नये. भगवान श्रीकृष्णांनी सुद्धा अर्जुनाला युद्धाची आज्ञा दिली होतीच की जी व्यक्ती प्रामाणिकपणे आयुष्य जगते अशा व्यक्तीला न मागता देवाची विशेष कृपा प्राप्त होते. त्याचे सर्व दुःख कमी होऊ लागते. हळूहळू त्याचा सर्व त्रास कमी होऊ लागतो. तो नेहमी आपल्या मनातील आपल्या आवडत्या देवाचे चिंतन करू लागतो आणि त्याला असे वाटते की देव माझ्या पाठीशी आहे. त्याचे वाईट झाले तरी सुद्धा त्याला देवाची इच्छा समजते आणि तो चांगला असला तरीही त्याला देवाची कृपा समजते. मग अशा व्यक्तीला जगातील सर्व लोकांचे मन वाचण्याचे सामर्थ्य देखील प्राप्त होते. तो योग्य आणि अयोग्य लोकांमध्ये सहजपणे राहू शकतो आणि त्याचा सर्व स्वभाव इतर लोकांच्या तुलनेत खूप वेगळा असतो. तो कधीही कोणाचे वाईट करत नाही. त्याचा स्वभाव शांत असतो आणि त्याला साधे जीवन आवडते. तो भोगविलासाकडे आकर्षित होत नाही. तो फक्त देवाकडे जीवन जगण्याची विनंती करतो, जेणेकरून त्याचे कुटुंब सुखी होईल. चुकीच्या मार्गाने पैसे कमवू नयेत असा तो विचार करतो. तो प्रामाणिकपणे जीवन जगतो. फसवणूक त्याच्या मनात कधीच राहत नाही. प्रत्येक व्यक्ती आपल्या इष्टदेवाची नक्कीच प्रार्थना करतो आणि जेव्हा तो देवाच्या मंदिरात जातो किंवा देवाची भक्ती करतो तेव्हा त्याच्या मनात अनेक चांगले वाईट विचार येतात आणि त्याचे दुःख आठवून तो आपले अश्रू रोखू शकत नाही. तो देवासमोर रडायला लागतो आणि हे चिन्ह खूप शुभ आहे. तुमच्या जीवनात कितीही मोठे संकट आले तरी तुम्ही ते देवाला सांगा आणि मनापासून प्रार्थना करा. देवासमोर मनापासून प्रार्थना केल्यास तुम्हाला चमत्कारिक अनुभव नक्कीच पाहायला मिळतील. जेव्हा आपण देवासमोर जाणून बुजून रडतो तेव्हा काय होते? भक्तांनो, सुख आणि दुःख सर्वांच्या जीवनात येते. आपण देवाला प्रार्थनाही करतो. आपले दुःख असह्य झाले की डोळ्यातून आपोआप अश्रू येऊ लागतात. असं म्हणलं जातं की जर कोणी देवाची उपासना खूप मनापासून करत असेल तर देव त्या व्यक्तीवर प्रसन्न होतो आणि त्याची इच्छा लवकरच पूर्ण होते. देव हे असे करतो की त्या व्यक्तीला देवाच्या शक्तीवर नक्कीच विश्वास बसावा. सुरुवातीला जर तुम्हाला उदासीन राहायचे नसेल तर तुम्ही देवाची आराधना करा, मग देव तुमची इच्छा पूर्ण करेल. पण प्रत्येक वेळी असे होणार नाही, एक दोनदा असे होऊ शकते. तरीही जर तुम्ही भक्तिभावाने देवाची पूजा केली नाही तर तुमची इच्छा पूर्ण व्हायला नक्कीच वेळ लागू शकतो. आणि जर तुम्ही परमेश्वरासमोर खोटं रडण्याचं नाटक करत असाल तर तो भगवंत आपल्या अंतर्यामी आहे, तो सर्व काही जाणतो. तरीही आपले समर्थ प्रत्येक भक्ताची इच्छा नक्कीच पूर्ण करतात. आता आपण जाणून घेऊया की मंदिरात गेल्यावर आपल्या डोळ्यात अश्रू का येतात. एखाद्या देवळात देवाच्या दर्शनासाठी जेव्हा आपण जातो, मंदिरात गेल्यावर आपल्या डोळ्यातून आपोआप अश्रू वाहू लागतात. कितीही प्रयत्न केले तरीही अश्रू आवरता येत नाहीत, कारण आपल्या आयुष्यात खूप दुःख असते, ते आठवून नक्कीच आपल्याला रडायला येते. तुम्ही तुमच्या मनातलं बोलू शकत नाही, पण भगवंत हा अंतरात्मा आहे जो त्याच्या भक्ताचे सर्व दुःख जाणतो. समजून घ्या, मंदिरात बसलेल्या देवांच्या मूर्ती अतिशय चमत्कारिक असतात. मंदिरात मूर्तीची स्थापना करताना त्यांची पूजा केली जाते. त्या मूर्तीमध्ये जीव ओतण्यासाठी अनेक वैदिक तसेच दैवी मंत्र हवन वापरले जातात. त्यामुळे भगवंताच्या शक्ती त्या मूर्तीमध्ये लीन होतात. संकटाच्या काळी जेव्हा एखादा भक्त मंदिरात जातो तेव्हा त्याच्यातील नकारात्मक ऊर्जा बाहेर पडू लागते आणि जेव्हा तो परमेश्वराची प्रार्थना करतो तेव्हा त्याला सकारात्मक ऊर्जा मिळते आणि परमेश्वर आपल्या भक्ताची हाक पटकन ऐकतो. हजारो व्यक्ती देवासमोर आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठीच मंदिरात जात असतात. जेव्हा एखादी दुःखी व्यक्ती नियमितपणे किंवा आठवड्यातून एकदा तरी मंदिरात जात असेल तर त्याचे नशीब त्याला साथ देऊ लागते आणि तो यशस्वी होऊ लागतो. त्याला कोणीही रोखू शकत नाही, कारण देव त्याच्या पाठीशी असतो. त्याला मान सन्मान मिळतो आणि त्याचे सर्व दुःख लवकरात लवकर दूर होतात.
आता आपण जाणून घेऊयात की झोपताना देवासमोर रडल्यावर काय होते. जेव्हा माणूस खूप दुःखी असतो तेव्हा त्याला देवाची आठवण येते आणि तेव्हा तो खूप रडू लागतो. वारंवार अपमान होणं, गरिबी, नशिबानं साथ न देणं, आजारपणानं ग्रासणं, दुसऱ्यांवर अवलंबून राहणं, कुटुंबातील सदस्यांना अस्वस्थ पाहणं अशा अनेक गोष्टींमुळे माणसे घाबरतात आणि देवाची प्रार्थना करताना ते रडतात. आपण झोपायला जातो तेव्हा आपण देवाला प्रार्थना करता करता तुम्ही रडू लागता. तुम्हाला वाटते की देव तुमची एकही इच्छा पूर्ण करत नाही, पण तरीही तुम्ही देवावर विश्वास ठेवता. तुमच्या आयुष्यात काहीही चांगले घडत नसले तरीही तुमचा तुमच्या देवावर पूर्णपणे विश्वास असतो. तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी तुमची इच्छा पूर्ण होत नाही. पण भक्तांनो, भौतिक सुखाची इच्छा असेल तर नक्कीच आपल्या इच्छा पूर्ण होणार आणि यासोबतच समाधान असणे देखील खूप आवश्यक आहे. जेव्हा तुमचे मन शुद्ध होऊ लागते तेव्हा देव तुमच्यावर कृपेचा वर्षाव करतो, कारण देवाचा भक्त चुकीच्या मार्गावर जाऊ इच्छित नाही. भक्तांनो, पहिल्यांदा देव आपली खूप परीक्षा घेतो. मी जर भक्ताची इच्छा पूर्ण केली तर तो मध्येच माझी भक्ती करणं सोडेल का? कारण काही भक्त असे असतात की इच्छा पूर्ण झाल्यावर आपल्या देवाला विसरून जातात. एकदा इच्छा पूर्ण झाली की ते देवाला आठवत सुद्धा नाहीत. हे योग्य नाही. जेव्हा देवाचा भक्त मध्यरात्री देवाचे स्मरण करून रडू लागतो, त्यामुळे तुम्हाला हा सिग्नल नक्कीच मिळेल की तुमचा देवाशी संबंध प्रस्थापित झाला आहे. तुमच्या मनातील सर्व काही देव जाणत आहे आणि म्हणूनच तुम्ही अस्वस्थ आहात. त्याला हे सर्व काही माहीत आहे. अशा व्यक्तीने भगवंताची भक्ती मिळवण्यासाठी नियमित पूजा करण्याचा नियम करावा. त्यामुळे त्याला देवाची दैविक शक्ती मिळू शकेल आणि त्याचे दुर्दैव सौभाग्यामध्ये बदलू लागेल. तुम्ही कोणाचेही नुकसान करत नाही, पण जर कोणी तुमच्यावर अन्याय करत असेल तर त्याला त्याच्या कृत्याची शिक्षा नक्कीच मिळेल. तुम्ही त्याला माफ कराल, पण देव त्या व्यक्तीला कधीच माफ करणार नाही. हे तुमच्या समोरच घडेल. आता आपण जाणून घेऊयात की सकाळी पूजा करताना आपल्या डोळ्यात अश्रू आल्यावर काय होते. सकाळी उठून आपल्या देवाचे स्मरण करून जेव्हा आपल्या डोळ्यात अश्रू येतात तेव्हा समजून जावं की आपल्या आयुष्यातील सर्व दुःख लवकरच नष्ट होणार आहेत. तुम्ही तुमच्या इष्टदेवाला कोणत्याही स्थितीत विसरू नका. देव प्रत्येक भक्ताची हाक ऐकतो आणि वेळ आल्यावर त्याचे सर्व दुःख देखील दूर करतो. तुमची इच्छा पूर्ण व्हायला वेळ लागू शकतो, पण तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. तुमचा तुमच्या देवावर विश्वास असायला हवा. या परिस्थितीत तुम्ही धार्मिक पुस्तकं वाचली पाहिजेत. धार्मिक पुस्तक वाचताना तुमच्या डोळ्यातून अश्रू देखील येतील. तरीही तुम्ही रोज फक्त पाच मिनिटे जरी धार्मिक पुस्तके वाचली तरी तुमच्यामध्ये एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. तुमच्यातील सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊ लागेल आणि तुमच्या सर्व चिंता संपून जातील. तुम्हाला असा आनंद मिळेल जो याआधी कधीच मिळाला नव्हता. आता आपण जाणून घेऊयात की देवाच्या समोर जप करताना आपल्याला रडायला येणं याचा नेमका काय अर्थ आहे. भक्तांनो, जप माळ करताना किंवा जप करताना जर तुम्ही रडायला सुरुवात केली तर हे सूचित करते की तुमची प्रार्थना त्या परमेश्वराने ऐकली आहे. ज्या प्रकारे तुम्ही देवाला प्रसन्न करण्याचा प्रयत्न करत आहात तो तुमचा प्रयत्न यशस्वी होत आहे. तुम्हाला देवाचा आशीर्वाद मिळणार असल्याची चिन्हे तुम्हाला मिळत आहेत आणि या परिस्थितीत तुम्ही तुमच्या देवाचा जप रोजच्या रोज केला आहे. नक्कीच दैवी शक्ती तुम्हाला देखील प्राप्त होऊ शकते. आता आपण जाणून घेऊयात की आनंदी असताना आपल्या डोळ्यात अश्रू येण्याचे काय कारण आहे. जेव्हा आपण खूप आनंदी असतो आणि तेव्हा आपल्या देवाचे स्मरण करून आपल्या भावनेने रडायला लागतो, मग समजून जा की तुमचा देवाशी खरा संबंध असल्याची ही खूण आहे. आता देव सदैव तुमच्या पाठीशी आहे. तुमचा आत्मविश्वास खूप वाढेल आणि तुमच्या आत असलेली भीती आता संपणार आहे. तुम्ही कोणतेही काम केले तरी त्या कामात तुम्हाला यश नक्कीच प्राप्त होणार आहे. आणि भक्तांनो, आजचा व्हिडिओ इथे संपत आहे. या व्हिडिओमधील माहिती ही अनेक स्रोतांच्या आधारे आणि भक्तांना आलेल्या अनुभवाने तयार केलेली आहे. कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा पसरवणे हा माझा मुळीच हेतू नाही. कोणत्याही अंधश्रद्धेला खत पाणी घालणे हा मुळीच हेतू नाही. जय जय रघुवीर समर्थ.
तर प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. जय जय रघुवीर समर्थ.